KARANJA LAD येथील हटोटीपुरा परिसरात लग्नाच्या वरातीमधून दुचाकी नेल्याने वाद निर्माण होऊन हाणामारी तसेच दगडफेकीमुळे एका चारचाकी गाडीची समोरील काच फुटली व तुरळक ठिकाणी रस्त्यावर दगड सुद्धा बघण्यास मिळाले. उपविभागीय पोलीस अधिकारी जगदीश पांडे, कारंजा शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार आधारसिंह सोनोने यांनी पोलीस दलासह घटनास्थळी धाव घेऊन परिस्थिती आटोक्यात आणली. सविस्तर वृत्त असे की सलाम खान हमीद खान राहणार मंगळवारा कारंजा वय त्रेचाळीस वर्ष यांनी केलेल्या तक्रारीनुसार सोळा फेब्रुवारी रोजी रात्री साडेनऊ वाजताच्या दरम्यान हटोटीपुरा येथून वरात जात होती. त्यांचा मुलगा व पुतण्या हे दोघे मोटरसायकल वरातीच्या मधातून घेऊन जात असताना वरातीच्या मधून दुचाकी का टाकली या कारणावरून आठ ते नऊ लोकांनी त्यांना पाईप व लोखंडी पंजाने मारहाण केली. या दरम्यान सलाम खान हमीद खान हे त्यांच्या मुलांना सोडविण्यास गेले असता त्यांना पण मारहाण करण्यात आली. या बयानावरून कारंजा शहर पोलिसांनी नऊ व्यक्तींना ताब्यात घेतले असून कलम तीनशे सात, एकशे त्रेचाळीस, एकशे चौवेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे एकोणपन्नास भारतीय दंडविधान अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत जाधव करीत आहे. अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, KARANJA LAD.